हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? चला आपल्याला बी जेवायचंय आता भावा बहिणींनो. आज काय सगळी मैफिल गेली, मैफिल गेल्यामुळं काय मग आज काय जेवणाचा लय घोळका नाही. आज आपलीच फॅमिली राहील जेवायला. तर तुम्हाला सांगते, आज अपूर्वाला चपात्या करायला लावल्या ते मी. मस्त असं कालवण केलंय छोल्या भटोऱ्याचं. छोले भटोरे लय दिवस झालं, बाद झाल्या चपात्या. ते काय अपूर्वा चपात्या करते.
हं? एवढूशा
किती केल्यात?
तीन येते या.
अपूर्वावर नंबर आहे आज चपात्याचा. म्हणजे अपूर्वाला लावल्या चपात्या करायला मी. टोम्या बसलाय दारात. ते काय ह्यांना ही टाइम झाला जायला घरी. म्हणजे आताशी पोचले ती तिथं, घरी पोचल्यात वाटतं ती. तुमच्या दा तुम्हाला सांगते, फोन केलता मी तर पोचल्यात ती. म्हणलं जाताना राजू भाऊच्या गाडीचा टायर फुटला वाटतं. लय एक एक कुठं नाही का टायर फुटला, मग त्यांनी चुकली कुठं तरी. तर अपूर्वाने केलेल्या चपात्या दाखवते भाऊ बहिणींना तुम्हाला. बघा कशा करते चपात्या. हा तुमच्या पूनम ताईकडे असंच असतं या.
बारक्या मोठ्या बारक्या मोठ्या करते.
असू दे, गॅस कमी कर. चांगले केले ते मस्त. टोपला आणायचंय भाऊ बहिणींनो. आता तालुक्याला काय बाजारला काय जाणं नाही झालं, त्याच्यामुळं टोपलं नाही ना. टोपलं तुटलंय ना आपलं. ना असू द्या. दाजी भुक्यातले तर तुमचं दाजींना बी जेवाय द्यायचंय. छोल्या भटुऱ्याचं कालवण केलंय, पहिल्यांदाच केलंय म्या, पहिल्यांदाच आणलंय घरी छोला. छोला नसतो न छोला नसतो आपल्याकडं कवा. आपला गावरान हरभरा असतोय आपल्याकडं गावरान. दाखवते तुम्हाला कसं काय केलं ते. तर बघा अपूर्वाने केल्या चपात्या. कशा आहेत त्या? सुग्रण आहे सुग्रण. अपूर्वाला बी सुग्रण केली कामात. पण लय म हे करावं लागतं, मनाला आलं तर करते, नाही तर करत नाही. तरी शिकवलंय सगळं.
चला आता जेवणच करायचंय भाऊ बहिणींनो आपल्याला. बसले ती सगळी. अपूर्वाच्या चालल्या ते चपात्या कशी लाटते दाखवते की तुम्हाला. तेंड एक वाकडं तिकडं झालंय बघा, काय सांगायचंय, हाय ते बरं आहे. बघा कशा आहेत चपात्या. बस झाल्या, लय झाल्या, बस बस ग.
हम्म? करते ना अजून दोन तीन. एवढी एक करते.
हा
एवढी एक करते.
हम्म जास्त फॅमिली असल्यावर जास्त लागतो स्वयंपाक. आता तशी आपली फॅमिली बी मोठीच आहे, त्यात काय वादच नाही, पण राहील शिल्लक उरून. फक्त टोम्यासाठी एक जाड कर मोठी, टोम्याला स्पेशल एक असते भावा बहिणींना. त्याला आहे ना जास्त टाकल्या ना की मग तो नास धुसलई करतो, त्याच्यामुळं मग त्याला आहे ना तसा दारात चपात्या ही तशाच पडू देतो. मग काय बसलाय बसलाय वाट बघत, म्हणजे आपला दारातच असतो बसलेला ती. आज काय मोकळं मोकळं वाटायला लागलं, नाही तर बसलेली असायची खुर्ची ह्याच्याव त्याच्याव इथं बसलेली असायची सगळी. आज मोकळं मोकळं झालंय सगळं, घरच ब मोकळं मोकळं वाटायला लागलं. पिया पप्पाला आण बाई जेवायला. होय व जेवून घ्या म्हणलं तुम्ही, गोळ्या खायच्या. फार पडलं का तोंड?
हम्म.
हा डराक डराक ढेकूर दिला का? तिकडे ह्यांचं जेवण चाललं होतं, शिवन्या आणि दोघी असं जेवतात का? होय, असं जेवते ती. सकाळपासून फरार होती, कुठं फरार गे झाली होती? जशी मायरू गेली तशी घरीच थांबली नाही पोरगी. होय,
खेळायला गेलते.
अभ्यास फिभ्यास केला का नाही? बघितलं का कसा बरगडे आहे ते दिसते ते. आ किती वाळून चालली ही पोरगी, अजिबात ध्यान नाही खाण्याकड पिण्याकड. हा शेम बापाचा दुसरा डबल रोळ आहे, खाता पिता वाळायला. बाप बी तसाच आणि लेक बी तशीच. ती एक चपात्या करती, ती एक वाळून गेली.
खाली बसतो.
छोले भटुऱ्याचं कालवण केलंय भाऊ बहिणीने. त्याच्या खाली का काहीतरी टाकायचं की सांडा फिंडायचं खाली.
खाली बसतो, खालीच बसतो मी, खाली बसतो रे.
हा चटई असेल की पिया, चटई हातर.
खा तू.
तर ते हातात खाली गार लागतंय म्हणून.
हा
तू खा.
मी खाऊ तो कसं सांडलंय हाय का?
ही माग आणि तिथे हातात.
अपूर्वा तू जेव बाई,
चला या जेवाय भावानं बहिणीनं, आता कसं आहे जेवण करायचंय.
तोंडाचं काढलं तर जेव चाल, कारण कारण तोंडाचं.
हा चला खाली बसू दे.
हा मी म्हणते जेवाय कुठून जागा ठेवली काय? हा
काय करू आता भावानं बहिणीनं,
हो का हातारलंय पियाने खाली.
जरा दाजीने कसं आहे स्वतःची जरा काय काळजी सेफ्टी मध्ये राहिलं पाहिजे ना. बसतो का
बसा. आपला गावरान हरभरा कसा ऐकल ह्याला?
असं ना?
मग आपल्या गावरान हरभऱ्याचं किती भारी कालवण लागतं. काय बी आपलं उगाच नवलाचं काय गवलन काशाचं काकान तीन जागी लवलं.
अरे वा तीच
हा नवाल
कसलं झालंय काय माहित, मी तर खाल्लंच नाही आज.
बघ की खाऊन.
पोट भरलंय.
वा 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 म्हणा बरं एकदा.
मिठाने ला कसं आहे नमक मी.
आपला गावरान हरभरा ऐकल का त्याला?
इथं ठेवू का तुला खायला?
कधीच नाही. हा ठेव.
चांगलं झालं जेवण.
सांगितलं.
जा पूर्वाला लावून दे जेवायला, टोम्याला चपाती कर. तू जेवली ना आता?
तिने केली.
हा केली ना? मग अपूर्वाला लावून दे जेवाय, मला बी आणून दे आणि अपूर्वाला बी लावून दे जेवाय इकडं. तू जेवली ना? हा, आम्हाला जेवू दे, आम्ही खातो आता भाकरी. खरडा खाल्ला वय पिया सगळा? बर खा खा, काय नाही काय नाही, तसं काय नाही माझं, खाल्ला तरी खाऊ दे. तोंडाला पाणी सुटायला लागलंय भावा बहिणीनं, चला जेवायला.
जेवण बघून
हा
काय आहे बाबा म्हणणं, आठ दिवस सगळी फॅमिली होती घरी जेवायला,
हा
पण आज काय आता गोळ्या मेळ्याने जेवण जात होतं. गप्पा छप्पा बारा बारा एक वाजेपर्यंत
मग काय पुरींच्या जो झोपाही होत नव्हत्या अभ्यास पण आमच्या बडबाडीने.
रोजच जागरण बारा एक दोन.
आज इकडं झोप म्हणून सगळे इकडं.
हा कुठं
पप्पा वर झोपते आणि तू इथं झोप, आम्ही इथं झोप.
तुझा पप्पा फॅन वाढवू देत नाही म्हणून मी म्हणलं पलीकडं मापली मी झोप.
मग सकाळचं आम्हाला उठून आवरता येईल ना, आवरता येईल ना आम्हाला सकाळचं.
हा हो हो. का शिवाले भटुऱ्याचं कालवण.
शिवण्या ताट आण गं दोन
अपूर्वाचा जेवाय.
ताट
जरा हात धुवून, जरा हात धुवून येते मी.
ताट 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 आण, ताट ताट नाही, पराती पराती आण.
दर आले हात धुवून.
ताट ताट.
जिंदगी. ए अपूर्वा चल जेवायला बाय.
मामानं मावशीनं कसं केलंय एकदा सांगा कमेंट करून.
मी केलंय.
मी
मटण बाहेर
कधी सोल्याचं खाल्लं नाही कालवण.
खायचं का मग?
शिजलंय बी
हा
शिजलंय बी म्हणलं.
गॅस
टोपल्याचं तर बघितलं कसं झालंय.
ते रोज उधळत उधळत आता टोकापर्यंत येणार आहे.
बंगाली बाबू झाला टोपल्याचा बाई.
मम्मी, टोपल्याला ती वाळलेल्या काडक्या लावतात ना,
हा
अशी गुंडळ्या गुंडळ्या गुंड.
येऊ का तुम्हाला?
इकले वाढ मला.
चला भावा बहिणीनं जेवाय. गोड लागतं या हरभर. हम्म हम्म गुळच्या
गोड लागतो.
तुला आवडतच नाही तसलं मम्मी.
One, two,
हे आपल्यात कधी करत बी नाही असलं.
one,
आपलं गावरान हरभरा ह्याला ऐकणार नाही तर
पण ही कस काय असते ना बाबा मम्मी, हरभऱ्यावानीच असते ती.
हरभराच खायचं ते, पण हायब्रेड आहे
म्हणजे.
गावरान अंड आणि बॉयलर अंड माहिती ना फरक? तसं तसं गावरान हरभरा आणि हे चोली हरभरा आहे जाड, म्हणजे बॉयलर कोंबडीसारखं.
लय पोरे
वाटलं.
कशाला भांडी भरा.
मला वाटलं की नाही आणलं म्हणून.
चला मग भावा बहिणीनं चाललंय जेवण, आता करतो जेवण. द्या सगळ्यांना आपापली काळजी.